नमस्कार, मी माधवी मंदार खंडाळकर. गेल्या 3-4 दिवसांपासून सोशल मीडियावर आपण सगळे बघतच आहात की रूपाली पाटील ठोंबरे हिच्या घरच्यांनी माझ्यावर येऊन जो काय हमला केलाय आणि त्याचं स्वरूप राजकारणाला दिलंय किंवा काय तिने जे काही चुकीचं वक्तव्य केलंय ह्याच्यावरून मी आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की रूपाली पाटील आणि हिचे माझे वैयक्तिक वाद पहिल्यापासून होते. एक 2019 पासून मी थोडंफार राजकीय आणि सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर तिने काही चुकीच्या गोष्टी तेव्हाही घडवल्या होत्या आणि मी तेव्हा या बाईच्या कोण नादी लागणार आहे, फालतू बाई आहे म्हणून मी अक्षरशः तेव्हा ते सगळं सोडून मी माझा संसार आणि मी असं मी धरून मी त्या सगळ्या ह्याच्यातनं बाहेर पडले होते. आणि आत्ता ज्या काही घडामोडी चालल्यात सध्या, काही असेल तिचे जे काही वागणूक किंवा एक कुठंतरी माझ्या मनात ती सल होतीच की ह्या बाईमुळे आज मला कधी राजकारणामध्ये किंवा समाजकार्यामध्ये यायचं म्हणलं तर मला असं वाटायचं की अरे अशा महिला असल्यावर आपण कसं काय यायचं, म्हणून मी तिथे येणं टाळत होते. आणि आत्ता जे काय घडतंय तेव्हा मला असं वाटलं की अरे हे चुकीचं घडतंय, जर ह्या अशा महिला ह्याच्यात असतील राजकारणामध्ये तर सर्वसामान्य घरातून चांगली व्यक्ती, चांगलं व्यक्तिमत्व असलेली, चांगलं कर्तृत्व आणि वक्तृत्व असलेली व्यक्ती समाजामध्ये बाहेर येणारच नाही. म्हणून मी एक पोस्ट केली होती की रूपाली पाटील सारख्या महिलेला निलंबित करा, कारण या महिलेमुळे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा कुठेही आज चांगल्या घरातल्या महिला यायला घाबरतात. आज तिचं ते तोंड, तिचं ते बोलणं हे सगळं मला कुठेतरी खटकायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं तिचे ते घाणेरडे विचार सुद्धा मला कधी पटले नाही. आणि एक लोकशाही आणि सामाजिक ह्याच्यातनं मी एक माझं एक सर्वसामान्य जनमत मी मांडू शकते. मला काय कुणाचं हे नाहीये की मी मलाही तिला जसं लोकांबद्दल बोलण्याचं किंवा इतरांना आहे तशी मलाही मुभा आहे. मी तिची पोस्ट टाकली, याच्या पोस्टवरती तिला म्हणजे आज मला तर वाटतंय सगळ्या जगाचा राग तिने माझ्यावर काढलाय का मला कळत नाहीये, पण तिने आज जे काही केलंय, तिने ती नव्हती, मी इथं नाहीये, आणि मग तिच्या घरच्यांना पाठवून तिने जे काय माझ्या घरात घुसून आज माझी लहान लेकरं, माझे सासू सासरे घरामध्ये आहेत, माझे मिस्टर आज आउट ऑफ आज फॉरेनला असतात ते, आणि घरामध्ये कुणी मोठं माणूस नसताना तिने ह्या गोष्टी केल्या, 3-4 महिलांना माझ्या घरात पाठवून, शिवाय तिच्या बहिणीचा नवरा अमित सूर्यवंशी याला माझ्या घरात पाठवून त्यांनी बेदाम मला सगळ्यांनी मिळून दाबून म्हणजे जीवे मारण्याचाच प्रयत्न करत होते. पण तेव्हा माझ्या मुलांनी माझ्या भावांना फोन करून बोलून घेतलं आणि मग माझ्या भावांनी माझा बचाव केला, तर माझ्या भावांवर उलटे सुलटे आरोप. हा प्रकार जो काय घडला तो इतका विचित्र घडला. त्याच्यानंतर मी पोलीस चौकीमध्ये माझी कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर तिथं माझ्याकडनं पोलिसांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. पोलिसांनी माझ्याकडनं तिथे सगळं लिहून घेतलं. ते नंतर तिच्या घरचे आले, तिच्या घरच्यांनी आणि माझ्या घरच्यांनी वगैरे, माझे मिस्टर इथं नव्हते, माझे वडील आणि आई दोघंही गावाला गेलेले, त्यामुळे मोठं असं माझ्याकडे कोणी नसल्यामुळे माझे चुलत सासरे आले होते.
प्रवीण खंडाळकर, त्यांनी पण तिथे येऊन सगळ्या गोष्टी बघितल्या. त्यांनी दोघांनी, तिचे मामा आणि माझे घरचे, असं त्यांनी ठरवलं की नाही, हे प्रकरण आपल्याला वाढवायचं नाहीये. या लहानपणापासूनच्या मैत्रिणी असेल किंवा काय, तर आपल्याला यातनं बाहेर पडायचं, याचं काहीतरी वेगळं राजकारण होऊ शकतं. म्हणून केवळ त्यांनी मला तिथून त्यांनी सांगितलं की तू हे सगळं माघार घे आणि हे तुझ्या इच्छेने तू करतेय असं आमच्याकडनं आम्हाला व्हिडिओ दे. मग मी म्हणलं, म्हणजे तेव्हाही खरं माझी मनस्थिती नव्हती, मी खूप रक्तबंबाळ झालेले, माझं खूप रक्त गेल्यामुळे मला चक्कर येत होती, मला खूप विचित्र प्रकारे त्यांनी मारहाण केलेली आहे, त्यामुळे मी त्या मनस्थितीतच नव्हते. बरं, मी दोनदा त्यांना म्हणले मला चक्कर येते, मला जायचंय, तर त्यांनी मला तिथं थांबवून ठेवलं होतं की नाही नाही थांब, आधी हे प्रोसेस करू आपण आणि मग तू जा आणि मग एक साध्या कुठल्या तरी क्लिनिक. नाही, मी म्हणलं मला ससूनमध्ये जायचंय. नाही नाही काय ते इथं क्लिनिकमध्ये गेली तरी चालते, असं मला प्रत्येक वेळेला त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनात सगळा विषय चालू होता की हे सगळे मला दबाव आणतायत आणि मला ह्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतायत. तरी मी त्यावेळेला ती सिच्युएशन हँडल करायची म्हणून मी तिथं सगळ्यांच्या संमतीने तिथे सांगितलं की बरं ठीक आहे, मी हे करते ते करते, आणि मी तिथं सही दिली, तिथं व्हिडिओ दिला की हे यातनं मी बाहेर पडते असं तसं. आणि मग मी घरी आले. घरी आल्यानंतर 12:30च्या सुमारास तिच्या घरचे आमच्या घरी येऊन, तिचे नातेवाईक येऊन त्यांनी मला सांगितलं तू अशी पोस्ट कर की हे सगळं गैरसमजतनं झालेलं आहे, म्हणून त्यांनी माझ्याकडनं माझ्यावर दबाव टाकून ही
घडलेले आहेत. तर ते सगळे वाद आम्ही आता पर्सनली एक परिवार समजून मिटवत आहे.
ही जी पोस्ट आहे,
त्यामुळे प्लीज याचं कोणी कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये असं मी सगळ्यांना विनंती करते.
ही जी पोस्ट आहे ही त्यांनी माझ्याकडनं दबावाखाली रात्री 12:30 वाजता घरात येऊन करून घेतली आणि गोडगोड बोलूनच करून घेत होते, पण मला कळत होतं. पण माझ्या घरामध्ये माझे सासू सासरे आणि माझी मुलं लहान आहेत, माझी काकू पण होती माझ्याबरोबर, ती सुद्धा मला म्हणत होती माधवी नको देऊ नको देऊ. पण मी तिला पण म्हणलं काकू ह्यांना जाऊ दे इथनं, आपण करू नंतर काय करायचं बघू, कारण तो दिवस माझ्यासाठी खूप वाईट होता आणि मला डोक्यामध्ये मार लागला होता. तुम्ही वाटल्यास इथं बघताय, हे खूप म्हणजे डोळा फोडण्याचा पण प्रयत्न करत होते ते, पण मला तिची करंगळी सापडल्यामुळे मी तिची करंगळी म्हणजे धरून ठेवल्यामुळे तिला डोळ्यापर्यंत जाता आलं नाही माझ्या. आणि असं सगळं करताना मग सगळे माझ्या घरातले पण म्हणले बरं ठीक आहे, काय करायचं ते बघू नंतर. मी ह्या व्हिडिओ दिला, पण रात्रभर मला झोप नव्हती की मी हार का मानू, जर माझ्या घरामध्ये घुसून हे प्रकार घडत असेल. आत्ता हे आधी एकदा घडलं तेव्हा मैत्रीण म्हणून सोडून दिलं, हे दुसऱ्यांदा घडलेलं आहे. आता तिसऱ्यांदा काय मी माझा जीव जायची वाट बघू का किंवा माझ्या घरातल्यांचा जीव जायची वाट बघू का, या ह्याच्याने मी परत माझ्या स्व इच्छेने, मला कुठल्याही कुणाचा दबाव नाही, मी माझ्या स्व इच्छेने गेले आणि तिच्यावरती परत कंप्लेंट केलेली आहे की काल मी मानसिकरित्या बरोबर नव्हते आणि आज मला तिच्या विरोधात ही कंप्लेंट करायची आहे. या ह्याच्याने मी गेले, तिथं मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाले. त्यांनी मला पोलिसांनी असेल किंवा तिथल्या कॉन्स्टेबल्स असतील यांनी मला चांगले सहकार्य केले. मॅडम तुम्ही बसा, काल तुमची खरंच मनस्थिती नव्हती. त्यांनी सुद्धा बघितलं होतं की मी रक्तबंबाळ होते, त्या अवस्थेत मी कशी तिथं थांबले होते, हे सगळं त्यांनी बघितलं होतं. त्यामुळे त्यांनी मला दुसऱ्या दिवशी पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलं, माझ्याकडनं परत कंप्लेंट लिहून घेतली. आणि हे सगळं करत असताना मला नाही वाटलं की कुणाला सांगावं, कारण हे माझ्यावर घडलेली गोष्ट होती, माझ्यावर झालेला हा अन्याय होता. त्यामुळे मी कुणाला सांगावं किंवा कुणी मला सांगावं हे मला म्हणजे हे असं काही घडलेलं नव्हतं आणि म्हणून मी ही कंप्लेंट केली.
तुम्हाला मारहाण
मारहाण स्वतः रूपाली पाटील यांच्याकडनं जरी झाली नसली तरी रुपाली पाटीलची सख्खी बहीण काय कारणाने माझ्याकडे आली होती? मी पोस्ट रुपाली पाटीलचीच टाकली होती आणि तिचं रक्ताचं नातं आहे तिच्या बहिणीशी. हा ठीक आहे, बाहेरचं कोणी असतं ज्यांचा तिच्याशी संबंध नाही तर मी म्हणलं असतं की हे कोणीतरी आलंय किंवा कोणीतरी कुठल्या तरी, पण हे जर तिची सख्खी बहीण करत असेल तर ह्याच्या मागे सूत्रधार ही रुपाली पाटीलच आहे. आणि हे सगळं जे मी बीडला चालली आहे, इकडे चालली आहे, तिकडे चालली आहे, हे सगळं जे नाटक करून तिने जे काय माझ्या घरी पाठवलंय, आणि हे आत्ता नाही झालंय हो, याच्या आधीही एकदा झालेलं आहे की तू कर मारल्यासारखं आणि मी करते धरल्यासारखं, हे याच्या आधीही झालेलं आहे आणि हे दुसऱ्यांदा झालंय. आणि आता इथून पुढे पण माझं असं म्हणणं आहे की ह्याच्या पुढे जर माझ्या किंवा माझ्या घरच्या कुणाच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याला सर्वे सर्वा रूपाली पाटील ठोंबरे आणि तिच्या घरचे कारणीभूत असणार आहेत.
नाही, तुमचं नेमकं विरोध कशाला होता?
माझा विरोध फक्त एवढाच होता की मी 2019 साली जेव्हा पॉलिटिक्समध्ये यायचा प्रयत्न करत होते त्यावेळेला माझी मुलं लहान होती, त्यावेळेला मला जो काही त्रास दिला होता, आता माझी मुलं पण मोठी झाली आहेत आणि मी विचार केला की आता आपण हिला म्हणजे ही जे काय वागते ते चुकीचं आहे, हे वक्तव्य तरी करू शकतो. आज एवढी तरी मी म्हणजे आज मलाही तेवढी लोकशाही आहे की मी माझं मत मांडू शकते. त्यामुळे मला असं वाटलं की कुठंतरी आपण आणि अजून एक गोष्ट अशी आहे की 2019 साली हिनी सुद्धा माझ्या नावानिशी एक खोटी पोस्ट केली होती आणि ते सुद्धा माझ्या डोक्यात होतं की कुठंतरी मला माझ्यावर झालेला अन्याय आहे हा, माझ्या नावाने की मी फसवणूक करते किंवा असं कशी खोटी पोस्ट तिने सुद्धा केली होती. आणि मग त्याच्यानंतर मला ती एक डोक्यात होतं की माझ्या नावाने माझे फोटो टाकून हिनी पोस्ट केली तर मी का नाही करायचं, मी का नाही माझं मत मांडायचं, मलाही पटत नाहीये तू काय करतेस, मलाही पटत नाही तुझं जे काय चाललंय ते, अशा ह्या भावनेतनं मी ते माझ्या स्वतःच्या ह्याच्यावर मी ते पोस्ट टाकली होती.
तुम्ही पोस्ट कधी टाकली होती?
या सगळ्या प्रकारामध्ये तुमच्यावरती आरोप केला जातो की रुपाली चाकणकरांनी हा सगळा बनाव आहे.
त्याला किती दिवस झाले?
रुपाली चाकणकरांचा तुमचा काही संपर्क आहे का? तुम्ही त्यांना ओळखता का किंवा याआधी तुम्ही त्यांच्यासोबत कार्यक्रमांमध्ये कुठे गेलं?
मी सगळ्यात महत्त्वाचं, रूपाली पाटील ठोंबरे हिला आम्ही एकत्र व्हॉलीबॉल खेळायचो, मला वाटतं शाळेत असल्यापासून. तेव्हा रुपाली चाकणकर होत्या का तिथे? रुपाली चाकणकर हा विषय पूर्ण वेगळा आहे, मला त्यांचा काही संबंध. उलट मी आज म्हणतेय की रुपाली चाकणकर म्हणजे महिला आयोग नाहीये. आज महिला आयोगासाठी रुपाली चाकणकर काम करतायत, तर आज महिला आयोग माझ्यासाठी पण का नाही उभं आहे? आज चित्राताई वाघ कुठे आहेत? मी हा प्रश्न उलट सगळ्यांना करतेय की आज मला प्रोटेक्शन पाहिजे, त्यासाठी मी जर आज तुम्हाला मीडियावर दिसतंय की माझ्यावर एवढा मोठा अटॅक झालाय, तर आज तुम्ही म्हणजे स्वतःहून आज महिला आयोग म्हणू दे किंवा चित्राताई असू दे किंवा आज अण्णा, मला सगळ्यांकडनं अपेक्षा होत्याच ना.
मग तुम्ही रुपाली
आज मी एकटी लढा देते तर माझ्यासाठी उभं राहणारं कोणी नाहीये. आज मला वाटतं आज पहिल्यांदा मला तृप्तीताई देसाईंचा फोन आलेला आहे की ताई तुम्हाला आमचं समर्थन आहे आणि मी तुमच्यासाठी आहे. मला खूप त्याच्याबद्दल म्हणजे मला खरंच बरं वाटलं की ताईंनी मला हे केलं, पण मला आजपर्यंत बाकी कुणाचा फोन आला नाही. मला याची उलट खंत आहे.
नाही, रुपाली चाकणकरांकडे तुम्ही तक्रार करणार आहात का? महिला आयोगाकडे तक्रार करणार या गोष्टीची?
मी आत्ता खरं सांगू का, मी आत्ता जे काय पोलीस यंत्रणा चाललेली आहे ती एकदम मला चांगल्या प्रकारे कोऑपरेट करत आहेत आणि मला असं वाटत नाहीये की अजून मला त्यांच्यापर्यंत जावं, पण मला न्याय मिळण्यासाठी जिथे कुठे जाता येईल, मग ते महिला आयोग असू देत नाहीतर महिला बाल विकास असू दे, मी कुठेही जायला तयार आहे. फक्त माझा एकच उद्देश की मला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला म्हणजे तुम्हाला
तुम्ही थेटपणे का नाही सांगत आहे की मी राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार, जर तुमच्यावर एवढा जीवघेणा हल्ला झालाय?
कारण की महिलांचा विषय तुमचा विषय आहे त्यामुळे
म्हणजे
तुम्ही सांगत का नाही की मी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल करणार आहे, असं का नाही सांगत आहे?
तुमच्यावर जो आरोप.
मी म्हणतेय ना की जे काही त्या माझ्या या व्हिडिओवरनं जे काही राजकारण चाललंय त्यामुळे मला काही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये कुठल्या ह्याच्यामध्ये, पण मी न्याय मिळण्यासाठी राज्य महिला आयोगाकडे जाईल किंवा कुठेही, मी माझं असं म्हणणं की न्याय मिळण्यासाठी मी कुठेही जाईल, मग मला असं पर्टिक्युलर कुणाचं नाव नाही घ्यायचंय.
रुपाली चाकणकर आणि तुमचे नेमके संबंध काय आहेत?
म्हणजे काल काल
तुम्ही कधी भेटले होते?
रुपाली चाकणकर ताई जेव्हा राष्ट्रवादी महिला अध्यक्ष होत्या त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर अगदी साधारण एक 6 ते 7 महिने सक्रिय असेल. त्या 2000 I think 18 का 17 सालची गोष्ट आहे ती. याच्या व्यतिरिक्त मी जशी राजकारणातनं बाहेर पडले तसं माझं आणि ताईंचं कधीच काही संबंध नाही ना, ताईंशीच नाही, माझं कुणाशीही संबंध नाहीये.
तुम्ही राजकारणातनं बाहेर पडलात आणि त्यानंतर तुम्ही म्हणताय की 2019ला मला पुन्हा सक्रिय व्हावंसं वाटलं आणि त्यानंतर मग तुम्ही ही रुपाली पाटलांच्या विरोधात पोस्ट केली.
नाही नाही, नाही नाही, मला अजूनही राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं नाहीये किंवा मलाही अजूनही काही त्याचं, हे मी माझं वैयक्तिक मत मांडलेलं आहे.
नाही, तुम्ही म्हटलात ना की अशी महिला राजकारणात नकोय, ती महिला फालतू आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
माझं असं म्हणणं आहे, फालतू आहे नाही, माझं काय म्हणणं आहे की हे जे काय अग्रेसिव्ह भूमिका घेतात, हे काय चुकीचं जे काय वक्तव्य करतात, चुकीच्या गोष्टींना तुम्ही जर न्याय देताय आणि जे काही चाललेलं आहे, म्हणजे जे तुम्ही म्हणजे कशाला आपल्या याला सोडून, विषयाला सोडून ज्या गोष्टींमध्ये तुम्ही भरकटतायत ते मला पटत नाहीये.
त्यानंतर तुम्ही ही त्यांच्याविषयी पोस्ट करण्याचं नक्की कारण काय? आता का वाटलं तुम्हाला की म्हणजे ही
हा, आता का तुम्ही केलं?
नेमकं एवढे वर्षानंतर का वाटलं तुम्हाला?
रुपाली पाटील म्हणजे त्यांचा संपर्क तुम्हाला 2018 पासून आहे.
मी सांगितलं ना, माझा वैयक्तिक वाद पहिल्यापासूनच आहे तिच्याशी.
आज निमित्त काय? नाही, त्याचं निमित्त आता काय की रूपाली पाटील यांच्यावरती आता का
आता मला असं वाटतंय राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीमध्ये जे काय ते डान्सचा प्रकार जो चालला होता, तर त्यावेळेला मी जे तिचं काही ते ऐकलं आणि ती त्याला जे काही मान्यता देत होती की हे असं आणि तसं, मला ते पटलं नाही की अरे तुम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या याच्यामध्ये जे एक महिला, मी त्या महिलेला नाव नाही ठेवते कारण ती तिची कला सादर करत होती आणि मला काही त्याच्यात वल्गर पण नाही वाटलं, पण मला असं वाटलं की ही जी रूपाली पाटील आहे तर हिनी हे असं त्यांचं समर्थन करणं हे चुकीचं आहे. तर म्हणून मी ते माझ्या डोक्यात आलं की कुठंतरी आपण आवाज उठवला पाहिजे, म्हणून सोशल मीडियावर मी ही पोस्ट केली की ही या महिलेला तुम्ही निलंबित करा, कारण ही कुठलंच वक्तव्य म्हणजे तीच नाही, याच्या आधी सुद्धा बऱ्याच गोष्टी मला तिच्या पटत नव्हत्या की हे ती चुकीचं करते म्हणून.
म्हणून सोशल मीडियावर तुम्ही लिहिलं.
तर तुम्ही जो व्हिडिओ तयार केलेला आहे तर त्याच्या संदर्भात अशी चर्चा आहे की तो व्हिडिओ केल्यानंतर तुमच्यावर रुपाली चाकणकरांचा दबाव आला आणि त्याच्यामुळे तुम्ही परत तक्रार द्यायला गेल्या, तर त्यात किती
माझे कुठलेही फोन रेकॉर्ड्स तुम्ही चेक करा, कुठलेही तुम्ही माझा ताईंशी काही संपर्क नाही. मला एकच सांगणं आहे की ही पोस्ट जी माझ्याकडनं रात्री त्यांनी माझ्या दबावाखाली, माझ्या चेहऱ्यावरनं पण तुम्हाला कळत असेल की कुठल्या तरी दबावाखाली ही पोस्ट केलेली आहे.
हा दबाव टाकण्यासाठी कोण आलं होतं रूपाली पाटील यांच्या घरी?
तिचे नातेवाईक आले होते, तिचे मामा आणि अजून एक त्यांच्याबरोबर एक कोणीतरी होते.
कोण नातेवाईक म्हणजे कोण? त्यांनी हे तुम्हाला करायला लावलं जबरदस्ती.
हा की नाही नाही तू ते आत्ताच कर, माझ्याकडे ती टायमिंग सुद्धा आहे.
जर नाही केलं तर काय म्हणतो मी नाही करत असं कधी म्हटलं?
असं काही ते बोलले नाही, कारण कसं आहे माहितीये का की पूर्वीपासून आमच्या फॅमिलीचं एक म्हणतो ना आपण की जरी बोलत नसलो आम्ही तरी फॅमिली आमची एकमेकांबरोबर थोडीफार अशी कनेक्ट असं ते नाही का, अगं कर तू आत्ता, तू कर, ऐक माझं, उद्या ह्याचं खूप राजकारण होईल, तू करून टाक, तू कर, अगं कर.
मी म्हणलं मामा थांबा, आपण ह्याच्यावर उद्या करूया चर्चा. माझी काकू सुद्धा इथं आहे, माझी काकू सुद्धा त्यांना विरोध करत होती की नाही नाही आज नाही करायचं म्हणून. पण त्यांनी ते जोपर्यंत मी ती आणि तेव्हा त्या दिवशीच हा प्रकार घडलाय, ज्या दिवशी त्यांनी मला मारहाण केली त्या दिवशीच रात्री मला खरंच काही सुचत नव्हतं आणि मग मी म्हणलं की बरं ठीक आहे, मी आत्ता ते सांगते काय असेल ते, उद्याचं उद्या बघू. आणि रात्रभर मी खरंच विचार करत होते की उद्या सकाळी हे पोस्ट माझ्याकडनं करून घेतले, हे मीडिया समोर सांगायचं हे मी ठरवलंच होतं.
ऐका ना, ऐका ना.
परंतु मला एक चांगला बॅकग्राऊंड पाहिजे म्हणून मी आधी जाऊन कंप्लेंट केली आणि मग मी सांगितलं की हे माझ्याकडनं दबावाखाली करून घेतलंय म्हणून.
एवढं तुम्हाला मानसिक त्रास झालाय तर तुम्ही थेटपणे रुपाली चाकणकरांकडे तक्रार करणार आहात का महिला आयोगाकडे रुपाली पाटलांच्या विरोधात?
मी करेल तक्रार आणि त्यांनी मला सहकार्य करावे अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही एवढी राष्ट्रवादीची बाजू घेताय, राष्ट्रवादीचे मग ते महिलांनी डान्स केला, त्या नागपूरच्या शहराध्यक्ष महिलेने त्याचं समर्थन केलं, शहराध्यक्षाने समर्थन केलं त्या कार्यालयातलं, त्यांच्यावर पोस्ट केली नाही. तुम्ही स्पेसिफिक रूपाली पाटील डान्स
मग तुम्हाला सांगते ना, मी स्पेसिफिक रूपाली पाटील हिचे आणि माझे खूप वर्षापासूनचे वाद आहेत. मी हे सांगते ना की मला तिचं वक्तव्य, तिचं वागणं, तिचं नेतृत्व, तिचं कर्तृत्व, तिचं वक्तृत्व मला पटत नाही म्हणून मी ती पोस्ट केलेली आहे. बाकी मला कुणाशीच काही नाहीये.
नाही, तुम्ही त्या घटनेचा संबंध जोडताय की नागपूरच्या त्या घटनेवर त्याने व्यक्त झालं म्हणून मी पोस्ट केली आणि त्यानंतर
मला राजकारण नाही नाही, ते निमित्त झालं हो. ऐका ऐका, ते निमित्त झालं की जे काही ते दिसत होतं की तिथं जे काही डान्स वगैरे चालला होता आणि तिचं जे समर्थन चाललं होतं, तर मी त्यावेळेला माझ्या मनात आलं की आपण हिला कुठंतरी हे केलं पाहिजे की नाही नाही ही चुकीच्या लोकांना हे करते, समर्थन करते. किंवा तीच गोष्ट नाही, याच्या आधीच्या सुद्धा काही गोष्टी माझ्या मनात होत्या, पण मला बाकी कुठं काय राजकारण चाललंय हे तेव्हा माहीत नव्हतं. मी वैयक्तिक एक रुपाली ठोंबरे पाटील समोर ठेवूनच ती पोस्ट केली होती.
व्यक्तिगत दुश्मनी आहे.
वैयक्तिक वादातून मी माझी पोस्ट केली होती, त्याचं भांडवल त्यांनी केलंय, ते माझ्या घरी आले, त्यांनी मारहाण केली आणि मग तिथून पुढे हे सगळं बाहेर आलंय.
नाही, नाही, व्यक्तिगत मत नाही.
ती पोस्ट त्यांनी ऐकून जनसामान्य लोकांना बोलण्याचा अधिकार आहे आणि ती पोस्ट वाचून तिने सोडून द्यायची होती, कारण बाकीचे लोक पण तिच्याबद्दल बोलतात, तसं ही बोलली म्हणून तिने सोडून द्यायचं. तिने माझ्या घरी येऊन जे केलंय कृत्य त्याच्या विरोधात माझा बंड आहे.
तुम्हाला चाकणकरांचा फोन आला का?
नाही, मात्र तुम्ही असं म्हणालात की
मला कुणाचा फोन आलेला नाही.
तुम्हाला तुम्ही सहकारी होता त्यांच्या, चाकणकरांचे तुम्ही
त्यांचं म्हणणं आहे की
चाकणकरांच्या
सहकारी होता,
त्यांचं
सहकारी मी
त्यांचं स्पष्ट मत आहे.
स्पष्ट असं मत आहे की
हा
चाकणकरांनी तुम्हाला हे केलंय.
चाकणकर, त्यांचं स्पष्ट असं मत आहे की चाकणकर बाई आहे त्या सगळ्यांना, सगळ्या महिलांना भडकवतात आणि रुपाली ठोंबरे यांच्या विरोधात वेगवेगळे व्हिडिओ तयार करायला लावतात, त्यांचं ते त्याग म्हणून तुम्हाला ते वापरतात.
असं काही नाहीये. चाकणकर त्यांना पण मला वाटतं 2019 साली जे काही झालं ते ताईंना पण माहिती असेल, मला माहिती नाही, पण हे साफ चुकीचं आहे. हे रुपाली पाटीलचं राजकारण आहे.
यात महिला आयोगाचं काही म्हणजे मला तरी वाटत नाहीये की चाकणकरां हे असं काही घडलेलंच नाहीये. हे सगळं तिची खेळी आहे आणि ती राजकारण का खेळतीये, कारण ती आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकलेली आहे.
कशात अडकली? काय
जे माझ्या घरी येऊन माझ्यावर हल्ला केलेला आहे, माझ्याकडून कंप्लेंट गेलेली आहे. आता या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी ती माझ्यावरती हे चुकीचे आरोप करते आणि मला कुठल्याही राजकीय याला वास्तविक या विषयामध्ये कुठल्याही राजकीय कोणाशीच म्हणजे चित्राताई असू दे, रुपालीताई असू दे, तृप्तीताई देसाई असू दे, कोणाशीच काही संबंध नाहीये.
तुम्ही राष्ट्रवादी पक्षाने अशा महिलांना ठेवणे असे म्हटलात, म्हणजे त्याला सामाजिक टच देताय तुम्ही.
हो.
इकडे म्हणताय माझी व्यक्तिगत दुश्मनी आहे आणि दुसरीकडे म्हणताय की अजित पवारांनी यांना राष्ट्रवादीत ठेवू नये. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तुमचा काय संबंध आहे? चाकणकरांचा तुमचा काय संबंध आहे?
कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे
आणि दुसरं गोष्ट,
हा,
मला असं कळलंय की अजितदादा पवारांनी तिला राष्ट्रवादीमध्ये घेतलंय. म्हणजे जसं त्या ती मनसेमधनं बाहेर पडली तसं दादांनी तिला राष्ट्रवादीमध्ये घेतले, म्हणून मी दादांना आवाहन केलंय की दादा तुम्ही अशा व्यक्तीला का घेतलंय?
तुम्ही त्या पक्षात आहात का?
पण अशी व्यक्ती नाही ना, अशी
हा,
तुम्ही त्या पक्षात आहात का अजित पवारांच्या?
मी पक्षात नाहीये, पण मी सर्वसामान्य जनतेकडनं केलंय ना की तुम्ही अशा महिलेला घेतल्यामुळे बाकीच्या महिला येत नाहीयेत.
तुम्ही कुठल्या पक्षात आहात?
नाही ताई,
तुमच्याकडे 17-18
मी पक्षात कुठल्याच नाही. मी हे आधीच सांगितलेलं आहे की मी सर्वसामान्य नागरिक म्हणून माझं मत मांडलेलं आहे. मला कुठल्या पक्षाशी तुम्ही जोडू नका, हे मी आधीच सांगितलेलं आहे.
नाही, तुम्ही 17-18 साली जेव्हा तुम्ही राजकारणात होते तेव्हा काही पद होतं का तुमच्याकडे?
नाही ताई, तुम्ही म्हणताय का अशी व्यक्ती,
माझ्याकडे तेव्हा महिला प्रतिनिधी पद होतं.
बरं, मग तुम्ही त्याचा राजीनामा दिलेला आहे?
हा,
काय पद होतं त्याचं?
मी राजीनामा नाही, पण मी त्याच्यातनं बाहेरच पडले. मी म्हणलं नाही, मला ह्याच्यात पडायचंच नाही, कारण त्यावेळेला सुद्धा हीच अशीच घटना घडली होती आणि तेव्हा मी माघार घेतली होती की नाही, आपल्याला ह्याच्यात पडायचंच नाहीये.
तुम्ही
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आणि रूपाली पाटील ठोंबरे आम्ही एकाच वॉर्डमध्ये राहिला असल्यामुळे मी विचार केला की कोण हे वादविवाद वाढवत बसणार. आणि आज माझे वडील जिलब्या मारुती मंडळ त्याचे अध्यक्ष आहेत आणि बरेच वर्ष झाली ते तिथं चांगलं काम करतायत. अशा लोकांच्या नादी लागून आपण का हे करायचं, असं त्यावेळेला विचार करून मी सगळ्या गोष्टी सोडून दिल्या होत्या. आणि मला कुठेतरी आत्ता वाटलं की आपण पण म्हणजे हे करायला पाहिजे की आपण अशा महिलेच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे.
तुम्ही शांतपणे म्हणताय अशी महिला दादांनी असं कारवाई करावं, वैयक्तिक वाद आहे, नेमकं
तुम्ही माघार घेतला जो व्हिडिओ होता
तो व्हिडिओ तुमचा कालचा व्हिडिओ काय होता?
काय तुमचं वाद?
तुम्ही सगळं प्रकरण मिटलं असं सांगत होता.
एक मिनिट, मी आधी
आणि त्याच्यात तुम्ही सांगत होता
परत तुम्हाला कोणी सांगितलं तरी चाकणकरांनी सांगितलं म्हणून तुम्ही वाद आहे.
नाही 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 नाही, मी तुम्हाला सांगितलंय तो व्हिडिओ दबावाखाली माझ्याकडनं करून घेतला होता.
कोणी घेतला होता?
तिच्या मामानी आणि अजून एक त्यांच्याबरोबर एक गृहस्थ आले होते, त्यांनी तो मला की नाही तू हे आत्ता कर असा व्हिडिओ माझ्याकडनं करून घेतला. मला तो करायचा नसताना पण मी तो केला आणि मग दुसऱ्या दिवशी मी सांगितलं की हा व्हिडिओ माझ्याकडनं बळजबरीने करून घेतलेला आहे म्हणून.
पण त्याच्यात तुम्ही म्हणताय की राजकारण करू नका आणि सगळ्या राजकारणाच्या बाजू तुम्हीच करताय.
हा, 2 मिनिट.
हा.
त्यात तुम्ही स्पेसिफिक केलं होतं की यावरून राजकारण कोणतंही करू नका. राजकारण होताना दिसतंय त्या सगळ्या व्हिडिओ.
हा त्यांचा गैरसमज आहे आणि हा त्यांची खेळी आहे ती राजकारणाची. मी माझं वैयक्तिक मत,
तुम्ही का म्हणलं त्याच्यात की राजकारण करू नका?
तुम्ही म्हणताय, तुम्ही ताई, तुम्ही म्हणताय की तुमच्यावरती,
माझं असं म्हणणं आहे, त्या व्हिडिओमध्ये तिने काय सांगितलंय की हिनी माघार घेतली आहे, बरोबर आहे? आणि काय सांगितलंय की ते रक्त नव्हतं, हे कुंकाचं पाणी टाकलं होतं. मग मला सांगा, जर माझ्या घरात येऊन मला मारहाण केली आहे आणि माझ्यावरतीच खोटे आरोप करतात की मी कुंकाचं पाणी घेऊन यांच्यावरती हे करतेय, तर मग मी बंड का नाही करायचा? आणि आज पहिल्यांदा नाही, हे दुसऱ्यांदा झालेलं आहे.
ताई, तुम्ही म्हणताय तुमच्यावरती दबाव टाकला गेला, तुम्ही लहान नाहीये, तुमच्या सोबत कुणीतरी असेल ना, तिचे मामा, त्या रुपाली ठोंबरेचे मामा किंवा बाकी सगळे आले, तुमच्यावर दबाव टाकला गेला म्हणजे काय केलं, म्हणजे काय?
तर दबाव टाकला म्हणजे माझं असं म्हणणं आहे, त्यांनी मला काय असं काय तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला असं वाटतंय का की एक चाकू सुऱ्या वगैरे लावून करायला लावला, तसं काही केलेलं नाहीये. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की ह्याच्यातनं पुढे जाऊन काहीतरी चुकीचं राजकारण घडू शकतं, तर तू हा व्हिडिओ कर, म्हणजे ह्याच्यातनं पुढे सगळं बंद होईल.
हा दबाव कसा म्हणता येईल, ही विनंती म्हणता येईल ना?
नाही नाही नाही, विनंती नाही, हे तुम्ही करा.
10 मिनिटं उशीर झाली.
टाइम संपला.
Okay, thank you.
ए, यांची प्रेस आहे.
आले सगळे.
तुमची प्रेस.